जनगणना झालीच पाहिजे. पन्नास टक्क्याची आरक्षणाची अट उठवलीच पाहिजे. पन्नास टक्क्याची आरक्षणाची अट उठवलीच पाहिजे. शेतकऱ्यांना विमा मिळालाच पाहिजे. लाल बावटा की भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, लाल बावटा की, लाल बावटा की, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष.
पक्षाच्या वतीनं जनसामान्यांच्या आर्थिक प्रश्नावर आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं हे आंदोलन मोर्चे होत आहेत. आज आपण पाहत आहोत की या महाराष्ट्र सरकारनं ज्या योजना वेगवेगळ्या राबवल्या जात आहेत, लाडकी बहीण लाडका भाऊ, परंतु इथं आशा सेविका आहेत, ग्रामपंचायत कर्मचारी आहेत आणि जे राजरोज काम करणारे लाडके कर्मचारी हे वेगवेगळ्या योजनापासून वंचित आहेत. या ठिकाणी शाळा बंद पडायल्यात, शाळेला फंड्स नाहीत, शाळेला इमारती नाहीत, विद्यार्थ्यांना वसतिगृह नाहीत आणि दीड हजाराची बोन देऊन या ठिकाणी महाराष्ट्रीयन जनतेला फसवलं जातं सरकारकडून. म्हणून आम्ही त्यांना त्यांच्या या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विमा नाहीये, विम्याला पैसे देण्यात, रोजगार हमीवरच्या मजुरांना पैसे नाहीत, ह्या सर्व गोष्टी या जरूर जनसामान्यांच्या प्रश्नावर आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आहोत.
प्रमुख मागणी काय?
याच्यामध्ये प्रमुख मागणी ही आहे की जे थकीत वेतन आहेत, नगर परिषदचे कर्मचारी आहेत, ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, आशा सेविका आहेत, रोजगार सेवक आहेत, स्त्री परिचर आहेत, यांचे थकीत मानधन त्वरित अदा करा, या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या जनसंघटना आणि अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चाचं आयोजन केले आहे. बीडमध्ये सुद्धा या मोर्चाचं आयोजन या निमित्ताने केलेलं आहे की गेल्या दोन हजार एकवीस पासून वीस पासून शेतकऱ्यांचा विमा भेटलेला नाहीये. आता दोन हजार तेवीस तेवीस ला जी अतिवृष्टी झाली होती त्या तेवीस मध्ये अग्रिम पीक विमा दिला आणि नंतरचा पंच्याहत्तर टक्के विमा दिलेला नाहीये. या विम्यासाठी पण किसान सभा आणि कम्युनिस्ट पक्षाच्या तर्फे हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे महाराष्ट्रामध्ये जो आरक्षणाचा आगडोंब उसळलेला आहे, या आरक्षणाबद्दल भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देशभर जातनिहाय जनगणना करा आणि पन्नास टक्केच्या आत रद्द करून सगळ्यांना ज्याची जेवढी लोकसंख्या आहे तेवढं त्यांना आरक्षण द्या, हा सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा या देशामध्ये असताना भारत देव कम्युनिस्ट पक्षाने याच्यावर चांगल्या प्रकारचं सोल्युशन उपलब्ध केलेला आहे. आणि जर जात गणना झाली, जात निहाय जनगणना झाली आणि पन्नास टक्केच्या आरक्षणाचं जर आट उठवली तर हा आरक्षणाचा उठलेला प्रश्न निवडून जाणार आहे. आणि त्याचबरोबर आज आमचे जिल्हा सेक्रेटरी म्हणल्याप्रमाणे आज खैरात वाटल्यासारखं पैसे वाटायला सुरुवात झालेली आहे. रोजगार हमीमध्ये कोट्यावधीची कामं उधळण चालू आहे. पंचवीस टक्के पंधरा टक्के घेऊन हे कामं वाटप केले जात आहेत, पण मजुराचे पैसे टायमाचे टायमाला पडत नाहीत, ग्रामरोजगाराचे पैसे, मानधनाचे पैसे टायमाचे टायमाला पडत नाहीत. या सर्व अनेक प्रश्नावर आज कम्युनिस्ट पक्ष पूर्ण महाराष्ट्रभर रान उठवणार आहे. आणि त्याच निमित्तानं हे जवळ इथं ग्रामपंचायत कर्मचारी, पीटीएलए कर्मचारी, किसान सभेचे कार्यकर्ते, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते इथे जे जमलेले आहेत, आज सरकारला जागा करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत.
कासारची, जिल्हा बीड. माझी मागणी अशी आहे, काऊसखाली श्री परिचारिका आहे, यांना किमान तरी सहा हजार रुपये मानधन दिलं पाहिजे. तरी केंद्र सरकार आम्हाला शंभर देत आहे, राज्य सरकार आम्हाला एकोणतीसशे रुपये देत आहे, असे मिळून तीन हजार आम्हाला शासन पगार देत आहे. तर या तीन हजारात आमचं काही भागत नाही. म्हणून माझं एकच कळकळीचं विनंती आहे का आम्हाला किमान तरी सहा हजार रुपये महिना दिला पाहिजे. शासनाला तुम्ही जर शंभर रुपयात तुमचं घर चालित असेल त्याच्यावर आम्ही बी चालू. तुम्ही सांगा शासन, जर एक बाई जर कामाला गेली तर ती तिला तीनशे साडेतीनशे रुपये रोज आहे, तसं आम्हाला शंभर रुपयात काय भागत आहे? म्हणून शासनाने आम्हाला किमान तरी सहा हजार रुपये महिना द्यावा.
आपलं नाव?
हमीदा हुसेन शेख, मी राहणार सुरूर कासार, जिल्हा बीड.
एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार काम करतंय हे सरकार अतिशय भ्रष्ट सरकार आहे, जनविरोधी सरकार आहे, कामगार विरोधी सरकार आहे, महिलांच्या विरोधी सरकार आहे. या सरकारनं पूल नीट बांधले नाहीत, रस्ते नीट बांधले नाहीत, एवढंच काय आमच्या महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा आराध्य दैवत असणारा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, त्यांचा पुतळा हा सुद्धा भ्रष्टाचाराने बांधला आणि तो पाडला, ह्याचा आम्ही निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकत्र येत आहोत. आम्ही माहिती घेतली की या पुतळ्याचा गुत्तेदार कोण, तर समजलं असं की या पुतळ्यातला जो गुत्तेदार आहे हा एकनाथ शिंदे यांचाच बगल बच्चा होता. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? बदलापूरमध्ये एका बालिकेवर बलात्कार केला जातो आणि त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं भाजपचे समर्थक रस्त्यावर येऊन विरोध करण्याचा प्रयत्न करतात. कुणाची शाळा आहे ती, कुणाची संस्था आहे ते? ही संस्था एका भाजपच्या स्वयंसेवक आर एस एसच्या कार्यकर्त्याची संस्था आहे. म्हणजे असं की या देशामध्ये एकूणच ज्या आर्थिक धोरणांची अंमलबजावणी चालू आहे, ही अंमलबजावणी आज आपण ऐकलं असेल,
या देशामध्ये नंबर एकचा श्रीमंत धनाढ्य कोण आहे? अंबानीला टाकून अदानी पुढे गेला. अरे हा नरेंद्र मोदी अदानी आणि अंबानी ह्या दोघांशिवाय तिसरा कोणीही बघत नाही. या देशामध्ये आम्ही काही दिवसापूर्वी जात गणनेची मागणी केली. का केली मागणी? उकिरड्यामधून अन्न शोधणारे काही लोक आहेत आणि चार चार हजार कोटी रुपये आपल्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च करणार आहेत. काय चाललंय देशामध्ये? कुठे समता? कुठे गरिबांना न्याय? कुठे महिलांना न्याय? ही सगळी धोरणं जनविरोधी धोरणं आहेत, कामगार विरोधी धोरणं आहेत, दलितांच्या विरोधातली धोरणं आहेत, अल्पसंख्याकांच्या विरोधातली धोरणं आहेत, या महिलांच्या विरोधातली धोरणं आहेत. या धोरणाला विरोध करण्यासाठी आणि येत्या विधानसभेमध्ये जसं यांना लोकसभेमध्ये धोबी प्रचार केलं त्याच पद्धतीनं विधानसभेमध्ये सुद्धा महाराष्ट्रातील जनता यांना धोबी प्रचार दिल्याशिवाय राहणार नाही, सरकार हे फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. त्याचं एक सूचक काहीतरी कृती कार्यक्रम असावा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर लाल भावटा भारतीय कम्युनिस्ट पक्ष ग्रामपंचायत संघटना असेल, आमच्या स्त्री परिचारच्या संघटना असतील, आमच्या आशा कर्मचाऱ्याच्या संघटना असतील, शेतमजुराच्या संघटना असतील, आमच्या किसान सभेच्या संघटना असतील, निश्चितपणे आम्ही फार मोठे नाही आहोत. या ठिकाणी काल एक मेळावा झाला, कोटी कोटी रुपये खर्च या ठिकाणी करण्यात आला, रोजंदारांनी पैसे देऊन महिलांना या ठिकाणी सहभागी करण्यात आलं. अशा प्रकारे दलालांचं राज्य सध्या चालू आहे. म्हणून आम्ही म्हणतो कदाचित आमचा आवाज छोटा असेल पण हा आवाज मोठा करण्यासाठी आणि जनमानसामध्ये भूमिका जाण्यासाठी आम्ही या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या निमित्ताने मी कलेक्टरला निवेदन देणार आहोत आणि सांगणार आहोत, कमी काळामध्ये या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर महाराष्ट्राच्या सरकारला आम्ही अरबी समुद्रात फेकून दिल्याशिवाय राहणार नाही.